सामाजिक कार्यकर्ते आणि दानशूर सुनील गायकवाड यांच्या वतीने विद्यार्थ्यांना मदत. खालापूर तालुक्यातील कंड्रोली वणखड या गावचे सामाजिक कार्यकर्ते दानशूर सुनील गायकवाड यांनी पंचक्रोशीतील शाळांमध्ये विविध प्रकारचे साहित्य वाटप केलेले आहे आणि सामाजिक बांधिलकी आपली जपली आहे. ग्रुप ग्रामपंचायत कलोते हद्दीतील शाळा कलोते, विणेगाव, कांढरोली आणि आदिवासी कातलाची वाडी आणि वावंढळ या शाळांमध्ये व्यायाम आणि खेळांसाठी पीटी किट, चित्रकलेसाठी ब्रश, रंगपेटी, पॅड, शाळेची बॅग, शैक्षणिक साहित्य वाटलेलं आहे. गेली काही वर्ष ते हा उपक्रम दरवर्षी राबवत आहे. शैक्षणिक साहित्य सर्वांकडून मिळतं, पण पीटी किट मिळाल्यानं विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केलाय. सर्व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि मुख्याध्यापक यांनी धन्यवाद व्यक्त करून आभारपत्रही दिलंय. कार्यक्रमास एकनाथ पिंगळे, प्रफुल्ल विचारे, मोतीराम ठोंबरे, प्रफुल्ल महाडिक, दिनेश महाडिक यांच्यासह विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ आणि इतर शिक्षक आणि शिक्षिकाही उपस्थित होत्या. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी खालापूर तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.